नमस्कार मित्रांनो, मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोल की भावा हे मराठमोळं युट्यूब चॅनल. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये आता सध्या काय वातावरण तयार झालेले आहे आपण रोज पाहतोयच. खरं तर एक गोष्ट, एक घटना बाजूला सारण्यासाठी दुसरी घटना उकरून काढणं हा या राजकारण्यांचा स्थायी भाव असतो किंवा त्यांचा स्वभावच असतो. याच्यामध्ये राजकारणी लोक माहीर असतात आणि ते अत्यंत चोखपणे त्या गोष्टी करत असतात. त्यांच्या चेले चपाटे त्या गोष्टी करण्यासाठी त्यांना प्रॉडक्ट म्हणजे त्यांना सपोर्ट करत असतात. असंच मित्रांनो, महाराष्ट्रात संतोष देशमुख हत्याकांड प्रकरण घडलं, जे अत्यंत मागच्या वर्षीच्या शेवटच्या महिन्यात म्हणजे 9 डिसेंबरला ते घडलं होतं 2024ला. आज जवळजवळ 100 दिवस पूर्ण होत आले, तरीही त्या प्रकरणातल्या आरोपींना अजून तरी शिक्षा झालेली नाही. 3 महिने झालं त्यांच्यावरती मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आलेली किंवा सगळ्या गोष्टी करण्यात आलेल्या आहेत. वाल्मिक कराड हा त्यातला मुख्य मेन सूत्रधार आहे हे सुद्धा सांगण्यात आलेले आहे. वाल्मिक कराडवर सुद्धा मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर सुदर्शन घुले, सुधीर सांगळे, प्रवीण ते प्रतीक घुले, जयराम चाटे वगैरे आदी मंडळींवरती टोटली 9 जणांवरती त्या ठिकाणी मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आलेली आहे. पण तरीही या प्रकरणातील अजून काही गोष्टी ह्या बाजूला सारण्यात येत आहेत. या प्रकरणामध्ये संतोष देशमुखांवरती जो अमानुष अत्याचार जो काय हा त्यांच्यावरती त्यांचा म्हणजे त्यांना मृत्यू घडवून आणण्यासाठी ज्या पण काही गोष्टी करण्यात आल्या, त्या सगळ्या गोष्टी अत्यंत समोर आपल्या डोळ्याने आपण म्हणजे पाहिल्या, त्याचे फुटेज बाहेर आले. त्याच्यानंतर तिथले पालकमंत्री जे राहिले होते आणि सध्याचे जे अन्न नागरिक पुरवठ्याचे मंत्री होते धनंजय मुंडे, त्यांनी राजीनामा दिला आणि ते त्या सर्कलमधून बाहेर गेले. जोपर्यंत ते राजीनामा देत नव्हते तोपर्यंत त्या सर्कलमध्ये होते आणि जसे त्यांनी राजीनामा दिला तसे त्या पूर्ण सिस्टीममधूनच ते बाहेर पडले. आता कोण त्यांना विचारत देखील नाही, मीडियाही त्यांच्याकडे जात नाही किंवा कुठल्याच गोष्टी त्यांचं नाव येत नाही. हा त्यांचा खरंच प्रिपेड प्लॅन होता की जोपर्यंत आपण पदावरती आहोत तोपर्यंतच आपल्याला प्रश्न विचारले जातील. ज्या दिवशी आपण पदमुक्त होतो त्यावेळेस आपल्याकडे एक आमदार म्हणून कोण येणार आहे? अशा पद्धतीने धनंजय मुंडे या सगळ्यातून बाहेर पडले. आता ते अत्यंत व्यवस्थित आणि एका चांगल्या सुखसुविधाने ते आपले राहत आहेत ना, ते मंत्रिमंडळात जात आहेत ना, तिथं कुठला प्रश्न उपस्थित करतायत, संबंधच येत नाही, कारण ते सध्या बाहेर आहेत. पण मित्रांनो, या प्रकरणामध्ये कृष्णा आंधळेचा अजूनही तपास लागत नाही. तो अजूनही कुठेही काय कुणाला काही मागमूस नाही. त्या प्रकरणामध्ये इतकी काही गुंतागुंत वाढत गेली की ज्याच्यामुळं या सगळ्या गोष्टी बाहेरच येणं म्हणजे थोडं डिफिकल्ट व्हावं लागलं. कारण अजूनही तिथले जे पोलीस अधीक्षक आहेत नवनीत कवत म्हणून जे आहेत, तर त्या नवनीत कवत सरांनी सुद्धा त्या ठिकाणी खूप प्रयत्न केले, परंतु म्हणतात ना की एकदा सिस्टीम जर खालपासून वरपर्यंत चेंज केल्याशिवाय सिस्टीम चेंज होत नाही. ज्या पद्धतीनं आजही वाल्मिक कराड आणि त्यांची गँग ज्या पोलीस स्टेशनमध्ये किंवा ज्या कारागृहामध्ये ते आता सध्या आहेत, म्हणजे बीडच्या, तिथे त्यांना अजूनही खूप चांगली वागणूक दिली जाते किंवा त्यांना अत्यंत त्यांचे लाड पुरवले जात आहेत, असे धक्कादायक खुलासे त्या ठिकाणी तृप्ती देसाई असतील किंवा अंजली दमानिया असतील, या सामाजिक कार्यकर्ते राहिलेले आहेत, तर यांनी त्या ठिकाणी सांगितलेले आहे की अशा अशा पद्धतीनं तिथं अजूनही त्यांचे लाड पुरवले जात आहेत, अजूनही त्यांच्या मर्जीतले पोलीस अधिकारी वगैरे तिथं सगळी लोक आहेत. सो त्याच्यामुळं वाल्मिक कराड या व्यक्तीला टार्गेट होऊ नये किंवा वाल्मिक कराड याच्यातून कुठेतरी बाहेर पडावा आणि वाल्मिक कराडवरचं जे सावट आहे संपूर्णपणे हे करावं म्हणून अनेक पोलीस अधिकारी त्या ठिकाणी प्रयत्न करतायत. मग त्याच्यामध्ये खूप खूप जण आहेत जे खरं तर त्यांची नावं घेणं थोडं उचित ठरणार नाही, कारण ते गव्हर्नमेंट ऑफिसर आहेत आणि सरकारी ऑफिसर असताना त्यांना कुठल्याही प्रकारे त्यांच्यावरती घाला येऊ नये हा त्याच्या पाठीमागचा उद्देश असतो. परंतु हीच लोकं जर त्यांची त्या ठिकाणी लाड पुरवत असतील तर काय न्यायव्यवस्था करणार आहे? त्या दिवशी आपण पाहिलं असेल की तिथले जे न्यायाधीश होते, जे जज आहेत ते आणि तिथले पोलीस ऑफिसर हे सगळे एकत्र मिळून होळीसारखा आनंद लुटतायत, होळी सणाचा जो काही रंग लावण्याचा कार्यक्रम करतायत. मग हे सगळं समोर दिसलं तर कशा पद्धतीनं आपला देश कुठे चाललेला आहे? देश तर लांबच राहिला, आपलं राज्य कुठे चाललेलं आहे? इतकं भयान परिस्थिती आपल्या राज्यात सध्या चालू आहे. राज्याची सगळ्यात महत्वाची म्हणजे अर्थव्यवस्था तर पूर्णपणे ढासळलेलीच आहे, परंतु त्याचबरोबर राज्यातलं गुन्हेगारीकरण इतक्या प्रमाणात वाढलेलं आहे, कोण काही करतंय, रोज कुठे ना कुठे घटना घडतायत, तरीही कोणीही गृहमंत्र्यांबद्दल बोलायला चकार शब्दही काढत नाही. कुठला विरोधी पक्षातला आमदार काढत नाही की सत्ताधारी पक्षातला आमदार काढत नाही. औरंगजेब, औरंगजेबाची कबर ह्या गोष्टींभोवतीच सगळं फिरवलं जाते आणि संतोष देशमुखांचा जो काही मुद्दा महाराष्ट्रामध्ये तापलेला होता तो कसा विझवता येईल यासाठी प्रयत्न करण्यासाठी कदाचित कबरीचा या मुद्दा काढलेला असेल. औरंगजेबाची कबर त्या ठिकाणी आहे, ती 400 वर्षापासून आहे आणि तिला जर पाडायचीच झालं तर ती एक दिवसात पाडू शकतात. सरकार त्यांचे 232 आमदारांची मेजॉरिटी तुमच्याकडे, त्यासाठी हा कालवा करण्याची काहीच गरज नाही. सगळ्यांनी सिक्युरिटी लावली, आर्मीवाले बोलवले, SRPF वाले बोलवले, त्या ठिकाणी तगडी सिक्युरिटी केली आणि औरंगजेबाची कबर पाडली. कोणाला काय घेणं देणं नाही त्याचं. कोण औरंगजेबाला मानतो आणि जे मानत असतील त्यांचं ते बघून घेतील. त्याच्यामुळे या ठिकाणी ज्या पद्धतीने औरंगजेबाचं उदात्तीकरण होणार नाही असं सांगत असताना सरकार हिंदुत्ववादी असताना सुद्धा ह्या गोष्टी घडतायत, दंगली वाढतायत. यापेक्षा संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणामध्ये संतोष देशमुखांना न्याय मिळणं अत्यंत गरजेचं आहे आणि त्यांचा न्याय मिळण्यासाठी आपण शेवटपर्यंत लढत राहू. तुमची साथ अशीच हवी मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कळवा आणि चॅनल आपल्या सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.